प्रसाद आणि प्रियंका यांना आठ दिवसाच्या विदेश दौऱ्याची लॉटरी लागली आणि हा युरोप दौरा सुरुवात झाला. पहिला दिवस प्रचंड उत्साहात गेला. दुसऱ्या दिवशी लक्षात आलं सात दिवसच फिरायला मिळणार आहे आणि त्यातला एक दिवस तर संपून गेला. दुसरा दिवस त्यांनी तितक्याच आनंदानं फिरण्याचा प्रयत्न केला, पण पहिल्या दिवसापेक्षा तो आनंद थोडासा कमी होता. तिसऱ्या दिवशी त्यांच्या लक्षात आलं की आता सा चौथ्या दिवशी तर आपल्याला निघायचं आहे आणि पाचव्या दिवसापासून युरोपात असताना सुद्धा आणि वेगळं जग पाहत असताना सुद्धा त्यांच्या मनावर मात्र या गोष्टीचं मळब होतंच की आता पुन्हा घरी जायचं आहे. सातव्या दिवशी ते खरं तर युरोपात होते, पण मन तिथं लागत नव्हतं. कसे सात दिवस संपले कळालंच नाही आणि आपण पुन्हा आपल्या देशात जातोय, अजून फिरायला हवं होतं, अजून बघायला हवं होतं असं वाटायला लागलं. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. आनंद हा Planning मध्ये आहे. जर समजा तुम्हाला युरोप टूर मार्चमध्ये आहे असं कळालं, ऑक्टोबरमध्ये, तर ऑक्टोबरपासून तुम्ही आनंदी असता आणि हा आनंद सर्वोच्च अवस्थेत ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत पिक ऑफ the point अशा अवस्थेपर्यंत पोचत असतो. आणि जेव्हा ती गोष्ट तुमच्या हातातच येते युरोप टूरची, तेव्हा मात्र त्या अवस्थेतून हळूहळू आनंद कमी कमी होत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याही जीवनात अशाच गोष्टी घडत असतात. त्यामुळं नेहमी लक्षात घ्या की तुमच्या जीवनातल्या गोष्टीसाठी सतत आनंदी राहायला शिका. त्यानंतरच्या गोष्टी Planning करायला लगेच सुरुवात करा. भले एक वर्षानंतरची ट्रिप असो अथवा दोन वर्षानंतरची, लगेच पुढच्या ट्रिपची अनाऊन्समेंट करा. म्हणजे होईल असं की ती ट्रिप वापस आल्यानंतर पुढच्या ट्रिपची स्वप्न पडायला लागतील आणि आपण जिथे आहोत, जसे आहोत तसे अजून चांगले वाटायला लागू. कारण युरोपामध्ये जगणं जे आठ दिवसाचं होतं ना, ते आठ दिवस गेल्यानंतर नव्हतं, इथे दररोजचे चोवीस तास तेच जगणं होतं. सांगायचा उद्देश एवढाच आहे विद्यार्थी मित्रांनो की तुमची दहावीची परीक्षा संपली, आता माझ्या जीवनातला सगळाच महत्त्वाचा कालखंड संपून गेला, आता रिलॅक्स, आता काही नाही माझ्या डोळ्यासमोर, असं नको. पुढची पुढची ध्येय ठरवा, पुढची पुढची आनंद ठरवा आणि ती मिळवण्यासाठी प्रयत्न करा आणि मिळाल्यानंतर थांबू नका, त्याच्या पुढचं ठरवायला सुरुवात करा. कारण एखादी गोष्ट पोचण्याच्या पूर्वी जो आनंद आहे तो पोचल्यावर कमी होत असतो आणि हळूहळू त्याच्यातला आनंद संपत असतो. मग काय करायचं आहे? त्याच्या पुढच्या गोष्टी ठरवायला सुरुवात केलात तर निश्चितच तुम्हाला त्याच्यामध्ये विशेषत्वानं आनंद वाटायला लागेल. आज दहावीची परीक्षा, उद्या बारावीची परीक्षा, मग जे डबल ईची परीक्षा, मग इंजिनिअरिंगची पूर्तता, मग I I टीची नोकरी, मग I I टीचं सर्वोच्च स्थान, मग जगभरातल्या मोठ्या कंपनीचा सी ई ओ. काहीतरी मोठं स्वप्न सतत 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 ठेवा. तुम्हाला प्राप्त होणारी गोष्ट तुम्हाला जगवणार नाही. तुम्हाला जी गोष्ट प्राप्त करायची आहे, बाकी आहे, शिल्लक आहे, तीच गोष्ट तुम्हाला जगवणार आहे. संपूर्ण जग हे आशेवर जगतंय म्हणतात ना, ते असं आहे. मला खात्री आहे थोडं जड होतंय पण समजतंय तुम्हाला प्रत्येकाला. निश्चितच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. एक कमेंट तुमचं नक्कीच लिहा. लाईक तर तुम्ही करतच आहात. तुमच्या शंभर जवळच्या लोकांना जरूर पाठवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.